नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. धाराशिव जिल्हा येथून प्राध्यापक चव्हाण वाचनालयातर्फे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पुस्तकांचे वाण देऊन जिजाऊ विवेकानंद विचारांचा जागर. 160 महिलांच्या उपस्थितीत पहिला टप्पा उमरगा शहरात संपन्न. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनची महिला विंग कार्यकारिणी सुद्धा जाहीर. दिनांक 12 जानेवारी रोजी स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत राजमाता जिजाऊ तसेच विवेकवादी, विज्ञाननिष्ठ आणि समाजवादी स्वामी विवेकानंद यांचा जन्मोत्सव देशभर साजरा केला जातो. या दोन्ही महामानवांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने यंदा उमरगा लोहारा परिसरातील शाळा आणि महाविद्यालयामधून राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा जागर करण्याचा तसेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही जिजाऊ विवेकानंद यांच्यावरील पुस्तिका वाण म्हणून लुटण्याचा अनोखा उपक्रम प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी मांडली आहे. या उपक्रमाअंतर्गत मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान चालणाऱ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंगमार्फत न्याय्य स्वराज्याच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ या दर्शना पवार लिखित, तर विवेकवादी, विज्ञानवादी, समाजवादी विवेकानंद या डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर लिखित पुस्तिकेच्या प्रतींचं वाण म्हणून वाटप केलं जाणार आहे. या उपक्रमातील पहिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिनांक 19/1/2025 रोजी रविवारी प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या उमरगा शहर शाखेत दुपारी ठीक वाजता संपन्न होणार आहे आणि या कार्यक्रमात जवळपास 160 महिलांनी सहभाग नोंदवला आहे. या सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ, पुस्तकांचे वाण म्हणून भेट देण्यात आलंय. हा उपक्रम फक्त सौभाग्यवती आणि हिंदू महिलांपुरता मर्यादित न ठेवता विधवा आणि मुस्लिम महिलांना यात सहभागी करून घेत पुस्तिकांचे वाण देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बलसूर गावच्या सरपंच अश्विनी भोसले या होत्या, तर मातोश्री शांताबाई चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती आणि या प्रसंगी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंगची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. ॲडव्होकेट अर्चना जाधव यांची अध्यक्षा, शबाना शेख यांची उपाध्यक्षा, ज्योती माने यांची सचिव, यशोदा पवार यांची कार्याध्यक्ष, रेश्मा तांबोळी यांची कोषाध्यक्ष, निर्मला देशमुख यांची कार्यकारी सदस्य, आयशा शेख यांची कार्यकारी सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज.